माझ्यासोबत आहेत मुखेड तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेब. येणाऱ्या मुखेड विधानसभेच्या संदर्भात आणि विकास कामाच्या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार सरजी.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असणार आहे की आपण गेल्या दहा वर्षापासून आमदार म्हणून मुखेड तालुक्यात कार्यरत आहात. यावेळेसही तुम्हाला भाजपतर्फे उमेदवारी निश्चित होणार आहे.
हो, नक्कीच. मागच्या दहा वर्षापासून सातत्यानं या मतदारसंघामध्ये विकासाची कामं झाली पाहिजे, तिथल्या जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे या भूमिकेतून मी प्रयत्नशील आहे. आणि मागच्या माझ्या कार्यकाळामधल्या सगळ्याच निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं माझ्या विधानसभेमध्ये अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. या ठिकाणची पक्षाची रचना ही आम्ही व्यवस्थितपणे लावलेली आहे आणि स्थानिक सगळ्या निवडणुका ह्या भाजपानं जिंकलेल्या आहेत. नगरपालिकेमध्ये भाजपाचं बहुमत होतं, पंचायत समितीवर भाजपाची सत्ता होती आणि नुकत्याच झालेल्या मार्केट कमिटीमध्ये सुद्धा अठरापैकी सतरा जागा भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. त्यामुळं आता या संबंधीमध्ये संबंधी कुठलाही शंका याच्यामध्ये कुठलीच नाही. याच्यामध्ये पक्ष शंभर टक्के या माझ्याबद्दल सकारात्मक आहे. आणि नुकत्याच झालेल्या लोक लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी जिथं भाजपाचे आमदार होते त्या ठिकाणी आम्हाला मताधिक्य घेता आलं नाही, तरीसुद्धा माझ्या विधानसभेत सर्वाधिक मताधिक्य या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला माझ्या विधानसभेत मिळालेलं आहे आणि ते माझ्यामुळे मिळालेलं आहे.
रोजगारांच्या प्रश्नासंदर्भात येणाऱ्या विधानसभेत तुम्ही काय असे नवीन काय असे प्रश्न घेतलेले आहेत का, किंवा विकास असेल किंवा बेरोजगार असतील याबद्दल?
मुखेड हा नेहमीच दुष्काळग्रस्त आणि अवर्षण प्रवण क्षेत्र राहिलेलं आहे आणि पाऊस कमी पडल्यामुळं आणि इथलं खरीपचं जे क्षेत्र आहे ते जवळपास सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी टक्के जमिनी खरीपच्या आहेत, रबीच्या जमिनी फार कमी आहेत. त्यामुळं खरीपचं पीक निघाल्यानंतर शेतकऱ्यांच्या हाताला काम राहत नाही, तरुणांच्या हाताला या ठिकाणी काम राहत नाही. त्यामुळं मराठवाड्यामधून ज्या तालुक्यातून सगळ्यात जास्त स्थलांतर होते या तालुक्यापैकी एक तालुका म्हणून हा मुख्य तालुका ओळखला जातो. एक लाखपेक्षा अधिक तरुण रोजगाराच्या शोधामध्ये शहराकडे धावतात आणि त्यामुळं रोजगाराच्या नवीन संधी या ठिकाणी जर उपलब्ध झाल्या तर तरुणांचं, शेतकऱ्यांचं, ऊसतोड कामगारांचं, वीटभट्टी कामगारांचं, इमारत कामगारांचं स्थलांतर हे आपल्याला थांबवता येऊ शकते आणि या अनुषंगानं माझे प्रयत्न सुरू आहेत.
काही दिवसापूर्वी पक्षाच्या बैठकीमध्ये मी आमच्या नेतृत्वाला याची मागणी केली आणि आता एम I D सीचं जे काम आहे हे पाईपलाईनमध्ये आहे. म्हणजे संबंधित मंत्र्याला उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आदेशित केलं होतं, त्यांनी खालच्या कार्यालयाला आदेश दिलेले आहेत आणि एम I D सीची जी वरिष्ठ टीम आहे त्यांनी परवाच तहसीलदार मुखेड यांच्यासोबत जागेची पाहणी पण केलेली आहे. मुखेडपासून बाराळी रस्त्यावर राष्ट्रीय महामार्गाच्या आजूबाजूला जी शासकीय जमीन आहे त्या ठिकाणची जेवढी जमीन प्राप्त होईल तेवढी आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांची जमीन संपादित करून का होईना पण त्या ठिकाणी एम I D C झाली पाहिजे. भविष्यकाळामध्ये एम I D सीच्या माध्यमातून उद्योगधंदे उभे राहिले पाहिजेत आणि इथला कामगार हा इथंच राहिला पाहिजे, त्याच्या हाताला इथंच काम भेटलं पाहिजे, या भूमिकेतून आम्ही काम करत आहोत.